नाशिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई दोन चेन स्नॅचिंग सह बावीस गुन्ह्यांचा छडा अठरा लाखांचा मुद्देमाल जप्त नाशिक शहरात चेन स्नॅचिंग सारख्या गुन्ह्यांवर अंकुश लावण्यासाठी नाशिक गुन्हे युनिट क्रमांक एक ने मोठी कामगिरी केली आहे तब्बल बावीस गुन्ह्यांचा छडा लावत अठरा लाख अकरा हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे गुन्हेगारीत सक्रिय असलेल्या योगेश गायकवाड याला सिंदर फाटा येथे सापळा रचून अटक करण्यात आली चौकशीतून त्याचा साथीदार किरण सोनवणे याचाही सहभाग उघड झाला पोलिसांनी त्यालाही ताब्यात घेतले आहे या दोघांनी मिळून नाशिक शहरात वीज चेन स्नॅचिंग एक मोटरसायकल चोरी आणि एक घर फुडी असे गुन्हा केल्याचे निष्पन्न झाले आहे त्याच्याकडून बावीस तोळे सोन्याचे दागिने सत्तर हजार किमतीची मोटरसायकल तीस हजार पाचशे किमतीची देशी बनावट पिस्तल व इतर मुद्देमाल असा एकूण रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून आहेत पोलिसांची कारवाई पोलीस, पोलीस आयुक्त श्री संदीप यांच्या आदेशानुसार गुन्हेगारी टोळ्यांचा शोध घेण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात आली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या नेतृत्वाखाली पथकाने आरोपींना गुप्त माहितीच्या आधारे अटक केली सदर कामगिरीत पोलीस आयुक्त मान्य श्री संदीप कर्णिक पोलीस उप आयुक्त प्रशांत बचाव सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके गुन्हे शाखा यांचे मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड सहाय्यक निरीक्षक हेमंत तोडकर पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे प्रशांत मरकड संदीप भांड प्रदीप मस्ते विशाल काठे महेश साळुंके शरद सोनवणे उत्तम पवार रवींद्र आढाव देवीदास ठाकरे नजीम खान पठाण धनंजय शिंदे रोहितदास लिलके विशाल देवरे राजेश लोखंडे समलदार अमलदार पानवळ मुख्तार शेख राम बर्ड राहुल पालखेडे नितीन जगताप विलास विलासारुसकर अमोल कोष्टी जजेश्वर बोरसे पोलीस आमदार मनीषा सरोदे अनुजा यवले शर्मिला कोकणी चालक किरण शिरसाट सुखराम पवार समाधान पवार आशांनी केली आहे नाशिक पोलिसांची कामगिरी कौतुकास्पद या उल्लेखनीय कारवाईमुळे नाशिककरांमध्ये पोलिसांविषयी विश्वास वाढला असून शहरातील चेन्सनाचिक गुन्ह्यांवर आळा बसण्यास मदत होणार आहे शहरात नोव्हेंबर एंडिंग आणि डिसेंबर फर्स्ट वीक मध्ये अचानक चेन स्नॅचिंगच्या घटनांमध्ये वाढ झाली होती त्यानंतर एकाच दिवशी पाच चेन स्नॅचिंग झाल्यानंतर माननीय सी सरांनी सर्व पोलीस स्टेशन डी व्ही पथक त्याचबरोबर क्राईम युनिट यांना सूचना देऊन स्टॉप अँड सर्च त्याचबरोबर रेकॉर्ड गुन्हेगार चेक करणं ही कारवाई चालू असताना गुन्हे शाखा युनिट वनच्या पी आय कड साहेब आणि त्यांची टीम पी एस आय श्रीवंत त्याचबरोबर ए पी आय तोडकर यांनी सी सी टी व्ही फुटेज त्याचबरोबर आरोपींचे लोकेशन्स घडलेल्या घटना त्यांची वेळ याचा अनालिसिस करून योगेश गायकवाड हा आरोपी आठ तारखेला फाटा या ठिकाणी त्याला ताब्यात घेतलंय त्याच्याकडे तपास केला असता त्यामध्ये किरण सोन आणि त्याचबरोबर खलाटे असे इतरही आरोपी त्यामध्ये आहेत अशी माहिती मिळाली त्यावरून नंतर किरण सोनवणे यालाही अटक करण्यात आली आणि त्यांच्याकडनं कौशल्यपूर्ण तपास करून एकूण बावीस गुन्हे निष्पन्न केले त्यामध्ये वीज चेन स्नॅचिंग एक मोटरसायकल चोरी आणि एक घरफोरी असं अस निष्पन्न करून जवळपास अठरा लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे तर या कामगिरीमध्ये युनिट वनचे पोलीस निरीक्षक कड साहेब त्याचबरोबर त्यांची टीम एपीआय तोडकर पीएसआय एस आय श्रीवान आणि युनिटचे सर्व अंमलदार यांनी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे त्याच्या आधी आरोप झाला होता का सर आधीच्या आधी त्याच्यावर दोन हजार सतरा मध्ये एक चॅन्चर स्नॅचिंग आहे फक्त यापूर्वी त्याचबरोबर आहे नाशिक ग्रामीण मध्ये पण त्याच्यावर दोन तीन चर्सिंग आहे 그 다음에, 그 다음에, 를 다음에,